आपण पाहत आहात सांगली सम्राट न्यूज. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
माडग्याळ येथील प्रगतशील शेतकरी आणि सामाजिक कार्यकर्ते, सर्वादय विकास सोसायटीचे व्हाईस चेअरमन मान निगाप्पा शिवाप्पा कोरे उर्फ छोटा आमदार यांनी आपल्या गावातील अनेक मंदिरास विविध वस्तू स्वरूपात दान करून आपला दानशूरपणा दाखविला आहे. यामध्ये दरीमुत्या मंदिरास स्टील ब्रॅकेटसाठी अकरा हजार रुपये खर्च केले, मारुती मंदिरासाठी स्टील ब्रॅकेटसाठी पंधरा हजार रुपये, विठ्ठल रुक्मिणी मंदिरासाठी स्टील ब्रॅकेटसाठी पंधरा हजार रुपये, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाज मंदिरसाठी हायमस्ट लाईट, महादेव मंदिर हायमस्ट लाईट, दुर्गामाता मंदिर येथे स्टील प्रवेशद्वार, मातंगी कुंड नवीन तयार करून दिले, अंबिका मंदिर येथे स्टील ब्रॅकेटसाठी पंधरा हजार रुपये, जिल्हा परिषदेच्या सन्मडी केंद्रस्तरीय स्पर्धेसाठी सेल्ड आणि प्रशस्तीपत्र दिले होते. प्रत्येक दसरा सणास कबड्डीची स्पर्धा आयोजित केली जाते. या स्पर्धेचे पहिले बक्षीस त्यांच्याकडून प्रत्येक वर्षी दिले जाते. प्रत्येक ही सामाजिक कार्यात अग्रेसर असणारे समाजसेवक आणि दिलदार व्यक्तिमत्व असणारे मान निगाप्पा शिवाप्पा कोरे उर्फ छोटा आमदार याविषयी त्यांनी आपल्या भावना व्यक्त करताना काय मत मांडले ते पाहूया.
नमस्ते, के एस न्यूज मराठी व सांगली सम्राटमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आपण माडग्याळ येथील एक दानशूर व्यक्तिमत्व आणि आपल्या व्यवसायातून शेती आणि जना जर्सी पालन या व्यवसायातून समाजकार्यासाठी योगदान देणारे माननीय निंगाप्पा शिवप्पा कोरे यांच्याशी आपण थोडंसं, जे आज गावामध्ये कोणतंही इव्हेंट असू दे, त्या इव्हेंटमध्ये निंगाप्पा कोरेंचा सहभाग नाही असं कधी होतच नाही. कारण माडग्याळ तालुक्याची मागणी असू दे किंवा एखाद्या मंदिराचं काम असू दे, एखाद्या खेळाचा क्रिकेट स्पर्धा असू दे, कबड्डी स्पर्धा असू दे, कोणत्याही जर गावात इव्हेंट असेल तर निंगाप्पा कोरे यांचं योगदान त्या ह्याच्यामध्ये होत नाही असं होतच नाही. आणि एवढं सगळं खर्च करत असताना आज लोकांना स्वतःचा प्रपंच करणं फार तसं तसं अवघड झालंय. पण ह्यांच्याकडे मात्र लोक, जे तरुण मंडळाची मुलं, गावातले लोक, कुणी पण जर सांगितलं हिंग हिंग मारत ते विषय जर सांगितलं तर त्यांना पटला का ते कधी नाही म्हणतच नाहीत. मग त्याच्यासाठी आपण त्यांच्याकडून जरा जाणून घेऊया, कारण हे नेमकं त्यांच्या म्हणजे तिकडे लोकांना देण्याचे बी काय उद्देश आहे. कारण हे उत्पन्नाचा स्रोत जर म्हणजे पैसे जर येत येत असेल, लोकांना पैसे कमवून मोठं व्हायचं प्रत्येकाला आवडतंय, पण हे लोकांसाठी खर्च करण्याचा म्हणजे नेम एक एक यांना जे यांचं काय म्हणायचं आपण त्याला, एक यांना जो लोकांच्या बद्दल जो कळवळा वाटतोय आणि जे लोकांच्या परिस्थितीचे ह्यांना जाणीव असल्यामुळेच ही एक वेगळ्या पद्धतीचं व्यक्तिमत्वाचं आपण आज आपण मुलाखत करून घेणार आहोत. नमस्कार सर.
नमस्कार.
आज अ, सहज गावातून फिरताना सुद्धा कोणत्याही पण मंदिरात जर गेलं तर तुम्ही कोणती तर गोष्ट तिथं भेट घेत दिलेली आम्हाला दिसून येते.
ಹ್ಮ್ ಹ್ಮ್
आणि कधी कधी आज लोक एखादा माणूस सांगू तुम्हाला, आज एखाद्या माणसाला वर्गणी जर मागितली, आता एक पाचशे हजार रुपये वर्गणी, तरी ते माणसं तोंड चुकवून फिरतात.
ಹ್ಮ್
पण तुम्ही मात्र क- तुम्हाला कोणती जबाबदारी दिली तर पण तुम्ही टाकताय. आणि हे जे आज तुम्ही एवढं प्रस्थ मोठं उभा केलंय, शेतीचं असू द्या, डाळिंब शेती असू द्या किंवा हे जनावरांचं जे उभा केलंय, ह्याच्या उत्पन्नाचं आणि त्या सगळ्या ह्याला कसं मेळ घालताय जरा तुम्ही जरा सांगा.
ನಮಸ್ಕಾರ, ನಾವು Ningappa Shivappa Kore, society vice chairman. ನಾವು ನೋಡ್ರಿ ಅಗದಿ ಪೈಲ್ ಜೀರೋ ಇದ್ದೀವಿ. ಆ ನಂತರ ನಾವು ಹೊಲದಾಗ ಹೊಲ ಲೆವೆಲಿಂಗ್ ಮಾಡೋದು, ಹಾ ಹಿಂಗೆ ಮಾಡ್ಕೋತ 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 ಪೈಲೆ ಒಂದ್ ಎರಡು ಆಕಳ ತಂದಿವ್ರಿ, ಒಂದ್ ಎರಡು ಎಮ್ಮಿ ತಂದಿವು. ತಂದ ಹಂಗ ದಾಳಂಬ್ರಿ ಕಾಯಿ ಹಿಡಿದಿವು. ವರ್ಷ ಚಾರ್ ಲಾಖ ರೂಪಾಯಿ ಆಕತಿ ದಾಳಂಬ್ರಿದು. ಈಗ ಇಲ್ಲಂದ್ರು ದಿನ ತೀನ್ಶೆ ಲೀಟರ್ ಹಾಲ್ದಾವ್ರಿ.
हम्म.
ಅರ್ಧ ಹೋಗಿ ಅರ್ಧ ಉಳಿತೈತ್ರಿ.
हम्म.
ತಿಪ್ಪಿ ಖಾತ ತಿಂಗಳಿಗೆ ಐದು ಟ್ರ್ಯಾಕ್ಟರ್ ತಿಪ್ಪಿ ಖಾತ ಆಗತ್ತೆ. ಪಸ್ತೀಸ್ ಹಜಾರ್ ರೂಪಾಯಿ ಖಾತಿಂದ ಆತು.
हम्म.
ನಿಮ್ಮ ಹೋಗಿ ನಿಮ್ಮ ಉಳಿತೈತ್ರಿ. ನಮ್ ದೊಡ್ಡ ಹುಡುಗ ಮಾಡ್ತಾನ್ರಿ ಇದನ್ನೆಲ್ಲ ಮೇಂಟೆನೆನ್ಸ್.
हम्म.
ನಾವು ದಾಳಂಬ್ರಿದ್ ಮಾಡ್ತೀವ್ರಿ. ಅಂದ್ ಇನ್ನೊಂದು ಹುಡುಗ ಐತ್ರಿ, ಒಂದು ಟಿಪ್ಪರ್ ಐತಿ, ಒಂದ್ ಅಶೋಕ್ ಲೇಲ್ಯಾಂಡ್ ಐತ್ರಿ, ಅದ್ರದ್ದು ಬಾಡಿಗೆ ಅವ ಹೊಡಿತಾನು.
हम्म. हम्म. हम्म.
ಏನು ಉಳ್ದದ್ದು ದೇವ್ರಿಗೆ ಎಲ್ಲೇರೆ ಕಬಡ್ಡಿ ಹಿಡುದನ್ರಿ, ಸಾಲಿ ಹುಡುಗರ್ದು ಏನ್ರಿ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಅನ್ರಿ, ಹಿಂಗೇನ್ರಿ ಮದತ್ ಮಾಡ್ಕೊತ ಹೋಗ್ತೀವ್ರಿ.
नाही, आज एक सांगू तुम्हाला, आज कोणत्या पण मंदिरात जर गेलं तर त्या मंदिरातलं एखादं काय वेगवेगळं वेगळं काहीतरी केलेलं, हे कुणी केलं असं विचारल्यानंतर तिथं तुमचं नाव सांगितलं जातंय.
ಹ್ಮ್ ಹಾ
आणि हे खरं तर कसं, एखादा माणूस सगळी सगळ्याच ठिकाणी मदत करतोय, ही एक समाजासाठी एक चांगलीच गोष्ट आहे. पण मला सांगा, हे जे तुम्ही सगळं हे व्यवसाय, हे जनावराचा व्यवसाय, शेतीचा व्यवसाय, पुन्हा तुमची मुलं ते काय अं, वेगवेगळ्या म्हणजे मुलं, एक मुलगा तिकडे ते मोबाईल शॉपीचं दुकान पण चालवतोय, पुन्हा तिकडे ते एका दुसरा ते डंपर आणि ते काय घेऊन ते विषय सगळं, म्हणजे तुम्ही कसं तुमचं जे कलेक्शन म्हणजे एकत्र जे जे आलेलं उत्पन्न आहे, तुम्ही हे खर्च करत असताना तुम्हाला लो- घरातल्या लोकांचा विरोध होत नाही का?
ಈ ಏ ವಿರೋಧ ಇಲ್ರಿ. ಮತ್ತೆ ಇನ್ನೊಂದು ನಾವು ರೊಟ್ಟಿ ಮಾಡ್ತೀವ್ರಿ ಮನ್ಯಾಗ, ಐದು ರೂಪಾಯಿಗೆ ಒಂದು ರೊಟ್ಟಿ ಮಾರ್ತೀವ್ರಿ.
ते बाजरीच्या भाकरी.
ಹಾ, ಬಾಜ್ರಿಚ ಬಾಕ್ರಿ, ದಾಬಾ ವಗೇರೆ ಪಾರ್ಟಿ ಹುಡುಗರು ಹಿಂಗ ರೊಟ್ಟಿ ಒಯ್ತಾವ್ರಿ. ದಿನ ಶಂಬರ್ ದೋನ್ಶೆ ರೊಟ್ಟಿ ಮಾರ್ತೀವ್ರಿ.
हा
ದಿನ ಹಾಲಿಂದ ಉತ್ಪನ್ನ ಹಿಂಗೆಲ್ಲ ಏನು ಬರ್ತೈತಿ ನೋಡ್ರಿ. ದೇವ್ರ ಮೇಲೆ ಭಕ್ತಿ ಬಾಳ್ರಿ ನಾವು.
हा हा
ಅದು ಯಾರಿಗೆ ಕೇಳ್ರೆ ಇಲ್ಲ ಅನ್ನಂಗಿಲ್ಲ. ಅಲ್ಲಿ ನಮಗೂ ಪರಿಸ್ಥಿತಿ ಬಂದ್ ಹೋಗ್ಯಾವ್ರಲ್ಲೇ, ಅಗದಿ ಗರೀಬ್ ಪರಿಸ್ಥಿತಿಯಿಂದ ಬಂದದೀವ್ರಿ ನಾವು.
बरोबर.
ಪೈಲ್ ನಾವು ದಾ ರೂಪಾಯಿ ಮತ್ತೊಬ್ಬರ ಕಡೆ ಬೇಡಿ ತಗೋತಿದ್ದೀವ್ರಿ.
म्हणजे
ಈಗ ನಮ್ಗೆ ದೇವ್ರ ಕೊಟ್ಟಾನು ಇರ್ಲಿ ಅಂದ ಕಿಶನ್ ನಾವು ದೇವ್ರ ಮೇಲೆ ಭಕ್ತಿ. ದೇವ್ರಿಗೆ ಏನ್ರ ದಾ ಹಜಾರ್ ಖರ್ಚು ಮಾಡೋದಿತ್ರ ಹಾ ತಗೋರಿಪ್ಪ ಮಾಡ್ರಿ. ಕಬಡ್ಡಿ ಇದ್ದು ಅಂದ್ರೆ ಹಾ ಕಬಡ್ಡಿ ನಿನ್ನ ಹೆಸರಲ್ಲೇ ಬಕ್ಷಿಸ್ ನೋಡಪ್ಪ, ಹಾ ತಗೋರಿ, ಹಿಂಗ್ ಮಾಡ್ಕೋತದೀವಿ. ನಾವೇನ್ ಮುಂದ ಗಳಿಸಿ ಇಡ್ಬೇಕು ಹಿಂಗ ಇದನ್ನಿಲ್ರಿ. ಬಂದದ್ ನಮ್ಮ ಪ್ರಪಂಚ ನಡೆದ ಕಿಶನ್ ಆ ಕಡೆ ಎಲ್ಲ ದೇವ್ರಿಗೆ ದಾನ ಧರ್ಮ ಮಾಡ್ರೆ ಚಲೋ ಅಂತ ನಮಗ್ ಹಿಂಗ ಅನಸ್ತತಿ.
देवावरची भक्ती आणि जे तुम्ही याच्या तुम्ही ह्याच्या अगोदर जे दिवस तुम्ही बघितलंय, कारण ह्या परिस्थितीची तुम्हाला जाणीव ठेवूनच तुम्ही समाजातल्या लोकांना मदत करताय असं म्हणायचं.
ಹಾ ಭಕ್ತಿ. ಹ್ಮ್ ಹ್ಮ್ ಹಾ ಹಾ ಹೌದು.
सांगली सम्राट न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.